नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मार्केटमध्ये हिरवा वाटाणा भरपूर मिळत आहे. चला तर त्या हिरव्या वाटाण्याचे आज आपण चटपटीत असे वडे कसे करायचे ते पाहूया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी उकडलेले हिरवे वाटाणे घेतले आहेत शेंगामधले, 3 चमचे बेसन घेतलेला आहे, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, 1 कांदा बारीक चिरलेला, आलं लसूण मिरचीचा ठेचा बनवला आहे, 1 चमचा पावभाजी मसाला, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा लाल तिखट मसाला, अर्धा चमचा हळद, 2 चमचे सफेद तीळ, अर्धा चमचा धणे, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा जिरे, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. आपले साहित्य बघून झालेले आहे. आपण आता रेसिपीला सुरुवात करू. आपण आता थोडे मसाले भाजून घेऊ. इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता धणे घालून घेऊ, मग जिरं, बडीशेप, हे 1 ते 2 मिनिटं मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. आपले मसाले भाजून झालेले आहेत. आपण आता हे एका ताटामध्ये ट्रान्सफर करून घेऊ. आपण आता हे भाजलेले मसाले खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरमध्ये जाडे भरडे क्रश करून घेऊ. इकडे मी खलबत्ता घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता मसाले घालून घेऊ. आपल्याला हे जाडे भरडे क्रश करून घ्यायचे आहेत. असे जाडे भरडे क्रश करून घ्यायचे. आपला मसाला तयार झालेला आहे. चला तर आपण आता वड्याचे मिश्रण बनवायला सुरुवात करू. इकडे मी बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता उकडलेले वाटाणे घालून घेऊ. आपल्याला हे वाटाणे मॅशरच्या साहाय्याने मॅश करायचे आहेत. असे मॅशरच्या साहाय्याने मॅश करू शकता तुम्ही. तुमच्याकडे मॅशर नसेल तर तांब्याच्या किंवा ग्लासाच्या साहाय्याने पण तुम्ही मॅश करू शकता. असे हे मॅश करून घ्यायचे. आपले वाटाणे मॅश झालेले आहेत. आपण आता त्याच्यामध्ये कांदा घालून घेऊ. मग आलं लसूण मिरचीचा ठेचा, मग जो आपण मसाला तयार केलेला आहे तो 2 चमचे घालून घेऊ. मग धणे पावडर घालून घेऊ, हळद, लाल तिखट मसाला, पावभाजी मसाला, सफेद तीळ, बेसन घालून घेऊ, कॉर्नफ्लॉवर. इकडे तुम्ही तांदळाचं पीठ पण वापरू शकता कॉर्नफ्लॉवर बदली. कोथिंबीर, चवीनुसार मीठ. आपण आता हे मिश्रण मिक्स करून घेऊ. या मिश्रणाचा आपल्याला डो तयार करायचा आहे. मिश्रणाचा असा डो तयार करून घ्यायचा. मी इकडे पाण्याचा वापर नाही केला आहे. आपण आता या मिश्रणाचे वडे तयार करून घेऊ. असे वडे तयार करून घ्यायचे. असे हे वडे करून घ्यायचे. आपण आता हे वडे डीप फ्राय करून घेऊ. इकडे मी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करत आधीच ठेवलेलं. आपलं तेल कडकडीत गरम झालेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये वडे घालून घेऊ. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत वडे मध्यम आचेवर तळून घ्यावेत. असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे. आपले हिरव्या वाटाण्याचे शेंगामधले वडे तयार झालेले आहेत. माझी ही हिरव्या वाटाण्याचे वडे ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर घरी नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.